Panhala किल्ल्यासह अन्य अकरा किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. पण जागतिक वारसा स्थळात पन्हाळ्याचा समावेश झाला तर अनेक निर्बंध येतील. घराचं बांधकाम करताना किंवा लहान मोठा व्यवसाय करताना अडचणी निर्माण होतील अशी नागरिकांमध्ये भावना आहे. त्यामुळं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना निवेदन देऊन पन्हाळ्यावरील नागरिकांनी जागतिक वारसा स्थळात पन्हाळ्याचा समावेश होऊ नये अशी स्पष्ट मागणी केली आहे. वेळप्रसंगी त्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचं जाहीर केलंय. Panhala किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळात समावेश केला जाईल अशी बातमी आली आणि पन्हाळ्यातील नागरिक अस्वस्थ झाले. युनेस्को विरोधी कृती समितीचे पाच सदस्य यापूर्वी राजस्थानमधील जैसलमेर किल्ल्याची पाहणी करून नुकतेच परत आलेत. जैसलमेर किल्ला हा पूर्णपणे संरक्षित स्मारक आहे, तर Panhala किल्ल्यावरील फक्त सहा ते सात इमारती संरक्षित स्मारक म्हणून घोषित आहेत. जर पन्हाळ्याला जागतिक वारसा स्थळात समावेश केलं तर नागरिकांच्या बांधकामावर, व्यवसायावर निर्बंध येतील अशी भीती आहे. त्यामुळं एक महिन्यापूर्वी Kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पन्हाळ्याचा समावेश जागतिक वारसा स्थळात करू नये अशी मागणी नागरिकांनी केली होती, पण त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली नाही. या पार्श्वभूमीवर आज पन्हाळ्यातील नागरिकांनी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना निवेदन दिलं. दहा एप्रिलपर्यंत पन्हाळवासियांची बैठक घ्यावी, अन्यथा Panhala बंद ठेवला जाईल, रास्ता रोको, साखळी उपोषण अशी आंदोलनं केली जातील असा इशारा देण्यात आला. पन्हाळ्यावरील स्थानिक नागरिकांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यास तीव्र विरोध असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी रवींद्र तोरसे, रामानंद गोसावी, किरण महाजन, रमेश स्वामी, जीवन पाटील, चंद्रकांत गवंडी, आसिफ मोकाशी, जमीर गर्दी, सुनील हवळ, अख्तर मुल्ला, आनंद जगताप, अरविंद भोसले, रमेश भोसले यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
Panhala हा असा एकमेव किल्ला आहे की ज्या ठिकाणी ऐतिहासिक आणि थंड हवेचं म्हणजे दोन्ही असलेला हा मला वाटते भारतातला एकमेव किल्ला असेल की जिथं ऐतिहासिक पण आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने थंड हवेचं ठिकाण आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याचं महत्त्व वेगळं आहे. एरिया मोठा आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांना अतिशय आवडत होता. असा हा राहण्याचं ठिकाण आहे, इंग्रजांच्यापासून राहण्याचं ठिकाण आहे. आज ह्या तुम्ही खरोखर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जो प्लॅन झाला होता त्या मानव आर्कॉलॉजीचे महाराष्ट्राचे मुख्य जे आहेत, टाउन प्लॅनचे महाराष्ट्राचे मुख्य आणि नगर परिषद यांनी बसून जो प्लॅन केला होता, त्यामुळं प्रत्येक मॉन्युमेंटच्या पासून किती अंतर पाहिजे, त्या मॉन्युमेंटच्या आडवं काय यायला नको, या दृष्टीनं तटबंदीपासून फक्त पंधरा मीटरचा नियम होता आणि तोच नियम जास्तीत जास्त त्यांनी लागू करावा आणि बाकीचे सगळे नियम या पन्हाळ्याच्या दृष्टीनं कमी करावेत, रद्द करावेत, तरच पन्हाळ्याचं महत्त्व वाढणार आहे, पन्हाळ्याचं पर्यटन वाढणार आहे आणि युनेस्कोला.